थेंब मिळणार नाही. आमची काही काही मंडळी आमचीच भावकी आम्हालाच विरोध करायला लागली. आले नाहीत आज मोर्चा, तुम्ही ओळखून गेला असेल कोण आहे ते. आम्हाला काही करायचं नाही, पण आम्ही आमचा हक्क सोडणार नाही. आमचा हक्क आहे, कयाधूवरती बांधारे झाले पाहिजे, नंबर 1. नंबर 2, आम्ही नदी जोड प्रकरणात म्हणे ते विदर्भातलं सुद्धा पाणी आम्ही वाशिमला आणणार, वाशिमवरून पैनगंगेत सोडणार. मग मला सांगा, हे 1000 कोटी तुम्ही काहाला खर्च करायले? अरे कडूच्या एवढे तुम्हाला खर्च करायचे तर आमचे रानं गेले, द्या ना आम्हाला. गाडी चालवली, एक नव्हे दोन नव्हे नाही, 1000 कोटी रुपये हे केवळ या तुमच्या इथल्या खरबी बंधाऱ्यावर खर्च व्हायला लागलेत. आणि उरलेले पैसे 102 mm क्यूब खाली तुमचा जो तुमच्या बाबळी बंधारा आहे, त्या बांबळी धरणावरून तिथं एक धरण बांधायचं आणि उरलेलं पाणी जे पैनगंगेत कयाधूचं जातं ते अडवायचं आणि तेही इसापूर धरणात सोडायचं. इसापूर धरणाची उंची वाढवायची. अरे भाडीच्या एवढं तुम्हाला पाणी पाहिजे तर तुम्ही तुमच्या इकडं अडवा, जिरवा ना, किती जिरवायचं ते. आमच्या हिश्श्याचं पाणी आहे. आमचा जिल्हा, आमचं पाणी, आमचा जिल्हा, आमचा जिल्हा. आणि मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं शासनाला इशारा देतो, हे खरबी बंधारा त्याची निविदा जर रद्द नाही केली तर आमचा बळी गेला तरी चालेल, परंतु रद्द आम्ही तो बंधारा होऊ देणार नाही, हे तुम्हाला या निमित्तानं सांगतो. एक आनंदाची मला बातमी आमच्या सापळी धरणवासियांना सांगायची. काल परवाच तुमचं सुद्धा सापळी धरण रद्द झाल्याचं नोटिफिकेशन हे आलेलं आहे आणि त्याबद्दल आता तुम्हाला सुद्धा तुमची चिंता ही आमच्या 14 गावची दूर झाली. परंतु केवळ टाळ्या वाजून चालणार नाही, तर आपल्याला उच्च पातळी बांधारे हे कयाधूवरती बांधून झाले पाहिजेत, यासाठी आपल्याला हा लढा द्यायचा आहे, एवढं नम्रपूर्वक सांगतो.